तू लाईक कर. लाईक कर तू. चला मंडळी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव, शिवशंभू भोलेनाथ. शेतकरी जोडीच्या लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला तर मंडळी, शिशीवरून खाली या, पटापट कमेंट करा. लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा अवश्य. जय जिजाऊ, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. नमस्कार RK दादा, जय हरी माऊली. जेवण झालं का दादा? RK दादा हाय म्हणतायत. हाय RK दादा, जेवण झालं का तुमचं? लाईक केल्याबद्दल धन्यवाद दादा. चला मंडळी, शिशीवरून खाली या, कमेंट करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी जोडीच्या लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला मंडळी, या पटापट शिशीवरून खाली या. लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हो RK दादा, आमचं पण जेवण झालं. काय चाललंय आणखीन दादा तुमचं? पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडे? चला मंडळी, शिशीवरून खाली या, कमेंट करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून आहात ते नक्की कमेंट करून सांगा आम्हाला. पाऊस नाही हो का दादा? आमच्याकडं आज बराच म्हणजे बराच वेळ पाऊस होता आमच्याकडं. येईल आता, जवळपास सगळीकडेच पाऊस चालू झाला आहे दादा.
चला मंडळी, शिशीवरून खाली या, कमेंट करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव, शिवशंभू भोलेनाथ की जय. शेतकरी जोडीच्या लाईव्हमध्ये मी आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. शिशीवरून प्रत्येकजण खाली येत चला आणि कमेंट अवश्य करा. नवीन असाल तर लाईक पण करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. तुमच्या प्रत्येकाची एक एक कमेंट आमच्यासाठी खूप महत्त्वाची असते. RK दादा म्हणतात आता नाही. हो का दादा, आत्ता पाऊस नाही आहे का? कुठून आहात दादा तुम्ही? चला मंडळी, पटापट कमेंट करा, लाईक अवश्य करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. जय जिजाऊ, जय शिवराय. धाराशिव कळंब. हो का दादा? काय करता आपण दादा? चला मंडळी, पटापट कमेंट करा, शिशिरून खाली या. RK दादा, तुमचं नाव काय म्हटले? हो का? धन्यवाद कृष्णा दादा. तुम्ही काय काम करता दादा? माझ्या कारखान्यात ताडपत्री आहे. हो का दादा? ताडपत्रीचा कारखाना आहे म्हणताय का? हो का? तो खूप म्हणजे पावसाळ्यात आपल्या सोयाबीनला त्याला ताडपत्री भेटतात, त्या ताडपत्री म्हणताय का? हो का दादा? मग तर खूप छान बिझनेस आहे दादा तुमचा. लांबवर होलसेलमध्ये पण देत असताना ना दादा तुम्ही?
हो ना, सीजन वाईज आहे, पण जवळपास दिवाळीपर्यंत खूप चालतो ना सोयाबीन होत तर. नमस्कार ताई. म्हणू की रोशनी. काय नाव आहे? मंजिरी ताई आहेत का?
नाही नाही, म्हणून येते.
बोला म्हणू ताई. हो ताई, जेवण झालं माझं पण. तुमचं पण झालं का जेवण? धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल.
सोडली कशी आहे दादा?
म्हणून ताई म्हणतात कसे आहे? कसे आहेत? छान आहे ताई. म्हणून ताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ताई. RK दादा, होलसेल म्हणजे कसा रेट असतो तो? किलोवरती ताडपत्रीचा रेट असतो की नेमकं मला एवढं काही व्यवस्थित सांगतो म्हणजे माहिती नाही आहे त्याच्यावरची. होलसेलला काय रेट असतो नेमका? म्हणून ताई राधे राधे. राधे राधे ताई. ताई, तुमचं झालं का जेवण? चला मंडळी, शिशीवरून खाली या. लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट अवश्य करा. कारण तुम्ही कमेंट केली तरच कळेल ना आम्हाला कुठून लाईव्ह कोण पाहते ते. म्हणून ताई हो दादा. हो का ताई? चला मंडळी, शिशीवरून खाली या, कमेंट करत चला. म्हणून ताई म्हणतायत जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल ताई. उद्यापासून श्रावण मास चालू होत आहे. श्रावण मासच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा ताई. म्हणून ताई सपोर्टिंग इमोजी पाठवला आहे. धन्यवाद ताई. चला मंडळी, शिशीवरून खाली या, कमेंट करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. कमेंट करा कोणी लाईक केलं ते. धन्यवाद ताई. खूप सारे असे छान इमोजी पाठवत आहेत ताई, सपोर्ट इमोजी.
चला मंडळी, शिशीवरून खाली या, कमेंट करत चला. लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी शेतकरी कन्या, नमस्कार दादा. नमस्कार ताई.
पूजाताई.
मी शेतकरी कन्या.
पूजाताई असतील नाही तर दादा असतील ते.
पूजा ताई आहेत का? का दादा आहेत? चला मंडळी, शिशीवरून खाली या, कमेंट करत चला. मनोताई नमस्कार म्हणतायत. प्रियंकाताई कुठे गेल्या? प्रियंकाताई पण आहेत, साईडला बसल्या प्रियंकाताई पण.
बोला ना ताई, जेवण झालं का? नमस्कार पूजाताई, स्वागत आहे लाईव्हला आपलं. मनुताई नमस्कार. पूजाताई, काय चाललेत काम शेतातले? मनुताई म्हणतात श्रीश्याम. श्रीश्याम ताई. पूजाताई म्हणतात हो, जेवण झालं आमचं पण. हो का ताई, तुम्ही नाही का घेतली लाईव्ह? प्ले बटन आलं का ताई तुमचं? चला लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
सोयाबीन खुरपायचे चालू आहे. हो का ताई?
हो का ताई?
तुमच्याकडे पेरणी म्हणजे पाठीमागून होती का? आता खुरपायचं चालू आहे म्हणजे तणनाशक वगैरे मारत नाहीत का सोयाबीनमध्ये ताई तुम्ही? आमच्याकडे म्हणजे फुलात आलेले सोयाबीन आता सध्या.
पाऊस नाही का ताई तिकडे? लाईव्हला टाईमच मिळेना. हो हो ना ताई, काम असल्यामुळे नाही होत.
हो का ताई?
प्ले बटन आलं का ताई तुमचं?
हो का ताई? नाही बटन आलेलं, 2-4 दिवसात येईल.
हो का? बटन आलं की आम्हाला पार्टी पाहिजे.
की त्यांचे किती सबस्क्रायबर आहे?
1 लाख.
1 लाख झाले का?
हम्म. ताई, जेवण झालं का? हो, झालं. म्हणू ताई गेल्यात का? पूजा ताई, पाऊस नाही का तिकडे आता? इकडे रोजच चालू आहे, जास्त नाही मोठा पण थोडा थोडा चालू आहे. चला मंडळी, लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी जोडीच्या लाईव्हला अगदी मनापासून आपलं स्वागत आहे.
सोयाबीन खराब होतं म्हणून नाहीत फवारीत, एक तर पाऊस नव्हता. नाही ताई, आम्ही तर दरवर्षीच तणनाशक मारतो, तर सोयाबीन खराब होत नाही आहे. उलटी त्यामुळे सोयाबीनला म्हणजे जास्त काळोखी आणि हे पण येतं, फुटवा पण होतो.
मनीषा ताई, जय भीम, जय शिवराय. जय भीम ताई, जय शिवराय, जय शंभूराजे, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, स्वागत आहे आपल्या लाईव्हला. तुमची लाईव्ह बंद केली का? नक्कीच देऊ पार्टी.
नक्कीच देऊ पार्टी.
हो, पाहिजेच पार्टी. मनीषा ताई म्हणतात, जेवण झालं का वहिनी दादा? हो ताई, जेवण झालं आमचं. तुमचं झालं का? 6 नंबर लाईक डन. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. हो ताई.
मनीषा ताई, लाईव्ह खूप छान घेता तुम्ही पण.
व्हिडिओ पण छान आहेत तुमचे, बघितले. पूजाताई म्हणतात, 2 दिवस झालं थोडा पाऊस आलता होता. हो का ताई? इकडे पण चालू आहे 2-3 दिवसापासून थोडा थोडा. त्या दिवशी रात्रभर होता, मोठा नव्हता पण रात्रभर होता आणि दिवसा पण होता काल. मनीषा ताई म्हणतात, धन्यवाद दादा.
धन्यवाद ताई, लाईव्हला आल्याबद्दल आमच्या शेतकरी जोडीतर्फे तुमचे खूप खूप धन्यवाद.
पूजाताई, असा सपोर्ट करत जा, खूप छान वाटतंय लाईव्हला येऊन सपोर्ट केल्यावर. पुढच्या वर्षी नक्कीच फवारणी करू. हो ना ताई, आम्ही दरवर्षी फवारतो सोयाबीनला, काही होत नाही. उलट सगळं तण जळून जातं आणि परत एखाद्या वेळेस वाटलं तर मग खुरपण करून घ्यायची, चांगलं असते मग खुरपण केल्यावर पण. पण कसं तण जळाल्यावर जास्त हे पण रान पण स्वच्छ राहतंय ना. मनीषाताई म्हणतात, हो वहिनी नक्कीच.
धन्यवाद मनीषाताई. तुम्ही लाईव्ह घेतात मला माहीत नव्हतं, पण असं सहज अचानक चॅनलवर ते दिसली तुमची लाईव्ह. ते पण आमचं चॅनल आहे. मनीषाताई, तुमचं आमचं नाही काय? जय जय
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय ताई.
जय शंभूराजे. काय पण नातं, तुम्ही जे म्हणता तेच. पूजाताई, पूजाताई गेल्या का? आणि ताई पण छान व्हिडिओ टाकतात.
ताई, खूप सुंदर दोघे पण. धन्यवाद ताई.
धन्यवाद मनीषाताई, धन्यवाद. ओके ताई. पूजाताई, ज्योतिताईने तुमचं भरारी पथक नाव ठेवलंय. तुमच्या तीन चॅनलचं भरारी भरारी नाव आहे ना, त्यामुळे भरारी पथक. मी पण काल म्हणलं लाईव्हला ताईला, भरारी पथक नाही आला आज.
हो ताई, चला शुभरात्री. झोप लागली. दिवसभर काम करून खूप कंटाळा येतो ना रात्री. कंटाळा आल्यानंतर झोप कधी लागते हे पण कळत नाही. कामाच्या दिवसामध्ये खूप ताण होतो.
बाय, शुभरात्री. सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद खूप खूप ताई.
हो, मनीष ताई म्हणते येते दादा. हो या ताई, शुभरात्री तुम्हाला पण. चला मंडळी, सीसीवरून खाली या, कमेंट करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. उद्यापासून आमच्या लाईव्हचा टाईम 7 ते 9 असा राहील संध्याकाळी.
उद्यापासून श्रावण महिना चालू होणार आहे आणि श्रावण महिन्यात आमच्या इथे शिवमहापुराण कथेचं पारायण करणार आहोत आम्ही घरात. त्यामुळं लाईव्ह कथा मोबाईलवर लाईव्ह दाखवणार आहेत, ऐकवणार आहेत. ज्यांना कोणाला आवड आहे ऐकण्याची त्यांनी लाईव्हला नक्की या.
उद्या संध्याकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत. चला तर मंडळी, आजची लाईव्ह आपण इथे संपूया. जे कोणी लाईव्हला आले त्यांचे सर्वांचे शेतकरी जोडीतर्फे मनापासून धन्यवाद. शुभरात्री, गुड नाईट.